नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
धुळे सोलापूर हा जो नॅशनल हायवे हे काँग्रेसचं सरकार ऑस्कर फर्नांडिस साहेब असताना खैरे साहेब ज्या टायमाला खासदार होते त्यांनी तो मंजूर केलेला आहे. नंतर त्या टायमाला नंतर NDA सरकार आलं, गडकरी साहेब त्याचे मंत्री झाले. त्या टायमाला सुद्धा तेव्हापासून साहेबांनी पाठपुरावा करून हा हायवे या ठिकाणी पूर्ण करून घेतला आहे आणि पूर्ण लक्ष खैरे साहेबांनी दिलं. म्हणजे या 5 वर्षात जरी खैरे साहेब खासदार नव्हते तरी सुद्धा 8 ते 10 वेळेस केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी साहेब यांची त्यांनी भेट घेतली. हा नॅशनल हायवे झाला पाहिजे हा आग्रह. एवढंच काय, केंद्र सरकारने जी काही मरगळ आणली, टनेलकडे दुर्लक्ष केलं, त्यासाठी हायकोर्टातसुद्धा उच्च न्यायालयात आम्ही याचिका दाखल केली आणि खैरे साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी वकील दिला आणि हा टनेल झाला पाहिजे यासाठी ते खासदार नसताना सुद्धा भांडतायत. दुर्दैवानं या ठिकाणी जलील खासदार साहेबांना सुद्धा आम्ही संघर्ष समितीच्या वतीने भेटलो होतो, पण त्यांनी तो संसदेत प्रश्न उपस्थित केला नाही. पुन्हा भागवत कराड साहेब असेल यांना सुद्धा केंद्रीय मंत्री, अर्थराज्यमंत्री त्यांना सुद्धा आम्ही भेटलो होतो. रावसाहेब दानवे केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा आम्ही भेटलो, त्यांनी सुद्धा टनेलचा मुद्दा संसदेत उचलला नाही. ह्या मुद्दा खैरे साहेबच या ठिकाणी सोडू शकतात ही आमची खात्री.
आता खैरे साहेबांना
आलेले खैरे साहेब पुणे तांड्या वाड्यात डोंगरा भागात सुद्धा येतात, समजा मागास गावात सुद्धा मध्ये सुद्धा येतात.
हाय हा गाड्यामध्ये कुठे सुख दुःख दवाखाना सगळं संपूर्ण काम करतो. आणि जलील कोणत्या दिवशी
हो,
दारूच्या दुकानं नाही त्यांच्या,
येईल मध्ये?
हा, तांड्या वाड्यामध्ये खोऱ्या खाऱ्यात येतात, डोंगरामध्ये फिरतात
हा
दारूच्या दुकानं नाही.
साहेब.
खैरे साहेबांचं एक वारकरी संप्रदायाशी एक वेगळं नातं आहे. ते दारूच्या दुकाना म्हणजे दारू पाजून लोकांना नाश होत नाही, ते एक वारकरी संप्रदायातून लोकांना वेगळा एक चांगला मार्ग दाखवतात.
हा
त्यामुळे खैरे साहेबच खासदार होणार आणि प्रत्येक जनता ही मशालीलाच मतदान करणार.
मंदिराचा प्रोग्राम असो, सप्ताह असो,
धन्यवाद.
खैरे साहेबांनी एवढंच नाही, हजारो अनाथ मुलीचे गोरगरिबाचे लग्न लावले, हजारो मुलींचे.
लग्न आम्ही खूप 14 लग्न लावून दिले साहेबाकडे.
हा, ते विसरणार नाही जनता, जनता विसरणार नाही ते.
बंजारा समाजाचे 14 लग्न खैरे साहेबांना लावलेले,
आत्महत्याग्रस्त
लावलेले मागासलं त्यांचं मंगळसूत्र, हा
मागासलेले लोकांचे 14 लग्न खैरे साहेबांना लावलेले, खैरे साहेबांना 14 लग्न बंजारा समाजाचे.
त्यांनी आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी, त्यांच्यासाठी घरी जाऊन खैरे साहेबांनी 1-1 लाख रुपये दिलेले, 1-1 1.5-1.5 2-2 लाख रुपये दिलेले, संसार बादली घेऊन दिलेली.
काय काय लाख लाख रुपये दिले त्यांना. आणि त्यांच्या गळ्यात मणी, मंगळसूत्र, पेट्या सगळे खैरे साहेबांना दिले स्वतः ना.
ज्याचे आई वडील नाही त्याच्या मुलीचे लग्न त्याने खैरे साहेबांना करून दिलेले. ज्याचे आई वडील नाही अनाथ मुलीचे लग्न खैरे साहेबांना करून दिलेले.
आम्ही स्वतः 14 लग्न दिले त्या टायमाला.
आमच्या गावातून 14 लग्न केलेले खैरे साहेबांनी, 14 लग्न बंजारा समाजाचे 14 लग्न केलेले.
आणि जलील केव्हाही तोंड पाहिलं कोणी आम्हाला ते माहिती नाही. हा.
निवडणूक चालू आहे, याच्यामध्ये जनतेचा खासदार कोण आहे, काय वाटतं आपल्याला?
खैरे साहेबच, बाकी दुसरं कोण नाही.
खैरे साहेब. खैरे साहेबच का?
खैरे साहेब आपले पहिल्यापासून खैरे साहेबच वोटिंग बेस्ट आहे आम्हाला तेच आवडतात आणि काय काम पण भरपूर केलेलं आहे त्यांनी, तर खैरे साहेबच ओके.
मग खैरे साहेबच आहे तर मग याच्यामध्ये नेमकं त्यांचं चिन्ह कोणतं आहे?
त्यांचं मशाल चिन्ह आहे दुसरं.
मशाल चिन्ह आहे.
हां, शिवसेना मतदान करणार.
शिवसेनेचं मशाल चिन्हाला तुम्ही मतदान करणार आहात. काय वाटतं की ते प्रश्न सर्व सोडवतील?
हां, सोडवतील. ओके.
कुठून आलात आपण?
वेरूळवरून आलं.
वेरूळवरून आलात.
ते निवडून आल्यानंतर
सध्या लोकसभेचे जे काही खासदार आहेत ते कोण असेल असं वाटतं तुम्हाला?
आता सध्या चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरे. चंद्रकांत खैरे, चंद्रकांत खैरेच का?
तेच पाहिजे आम्हाला.
तेच हवे आहेत. त्यांचं
आम्हाला फक्त उद्धव ठाकरे गट लागतो.
उद्धव ठाकरे गट. ठीक आहे. तर त्यांचं जे काही चिन्ह आहे तर ते कुठलं आहे?
आम्हाला गद्दार माणसं चालत नाही. मशाल.
मशाल आहे. ठीक आहे.
तुमचं नाव?
योगेश वेताळ.
ठीक.
कुठून आलात?
दरेगाव पाडोळी.
नाव आपलं?
शिवाजी कारभारी.
सद्यस्थितीमध्ये जे तुम्हाला काय वाटतं, खासदार कोण असेल?
खासदार आपले शिवसेनेचेच.
शिवसेनेचेच का?
हां.
नाव?
काय निशाणी शिवसेने?
निशाणी काय आहे?
शिवसेना.
धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण. हां, धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हां.
धनुष्यबाणाचं जे आहेत उमेदवार. कुठून आलात आपण? कन्नडवरून आलात. तर सध्याच्या लोकसभेचे इलेक्शनमध्ये जे आहे तर तुम्हाला काय वाटतं की कोणी निवडून यायला पाहिजे? चंद्रकांत खैरेच का बरं? चंद्रकांत खैरेच?
चंद्रकांत खैरेंनी मागच्या 20 वर्षात खूप जनतेची सेवा केली, विकास कामं केली, त्यामुळे चंद्रकांत खैरे.
अच्छा, त्यांचं चिन्ह कोणतं आहे? मशाल आहे. निवडून आल्यावरती
बाळासाहेब राजगुरू, जैतखेडा.
जैतखेड्यावरून आलात आपण. लोकसभेचे खासदार कोण आहेत असं तुम्हाला वाटतं?
सध्याला जरी जलेला असला तरी परिवर्तनाची लाट येणार आणि 100%, 101% चंद्रकांत खैरे साहेब हेच खासदार होणार.
चंद्रकांत खैरे साहेबच का बरं?
कारण की त्यांनी 20 वर्ष केलेला विकास, त्यानंतर आता सध्याच्या काळात उद्धव ठाकरे साहेबांविषयी असलेली सहानुभूतीची लाट आणि भाजप सरकारने या वेळेत केलेलं जे गद्दारी करून पळून गेलेले जे लोक, म्हणजे शिवसेना सोडून हे 40 गद्दार गेलेले, यांना धडा शिकवण्यासाठीच आम्हाला माननीय चंद्रकांतजी खैरे साहेबांना खासदार करायचे.
कुठून आलात आपण? कन्नडून आले. आता सद्यस्थितीमध्ये लोकसभेचे जे काही निवडणूक होणार आहेत तर तुम्हाला काय वाटतं की कोणते खासदार यायला पाहिजे?
चंद्रकांत खैरे साहेब.
चंद्रकांत खैरे साहेब. चंद्रकांत खैरे साहेबच का बरं यायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
आता ते कसं आहे, जुने खासदार आहे, बरोबर, त्यांना सगळं माहीत आहे, त्यामुळे आम्हाला वाटतं का बा चंद्रकांत खैरे साहेब यायला पाहिजे.
तर त्यांचं जे काही चिन्ह आहे ते कुठलं आहे?
मशाल आहे.
मशाल आहे.
निवडून आल्यानंतर काय अपेक्षा?
बाप्पासाहेब
कुठून आलात आपण?
आम्ही खुलताबाद पाडळी.
खुलताबाद पाडळीहून आलात.
हां.
जनतेचा खासदार कोण?
जनतेचा खासदार आता सध्या तर चंद्रकांत खैरेच.
चंद्रकांत खैरेच का असं तुम्हाला वाटतं?
चंद्रकांत खैरे म्हणजे एक आमच्या पक्षाची शान आहे, संभाजीनगरची शान आहे आणि याच्या आधी त्यांनी खूप कामं केले संभाजीनगरमध्ये.
चिन्ह कोणतं आहे?
चिन्ह मशाल.
मशाल आहे.
मशालच.
तर जो काही सध्याला पाणी प्रश्न असेल किंवा जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत तर ते समस्या सोडवतील असं तुम्हाला वाटतं?
नक्की सोडवतील.
गोकुळ जुरक, आवराळा आवराळा.
कुठून आलात आपण? लोकसभा इलेक्शनचं जे सध्या चालू आहे, तर तुम्हाला कोण?
हां, खैरे साहेब, खैरे.
खैरे साहेबच का बरं?
चांगले कार्यकर्ता, एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे बा असं.
निष्ठावंत कार्यकर्ता आहे.
हां,
तर खैरे साहेबांचं चिन्ह कुठलं आहे?
चिन्ह मशाल, त्यांचं चिन्ह मशाल चिन्ह.
मशाल चिन्ह आहे. बरं, ज्या काही समस्या नेमक्या कुठल्या आहेत सध्या स्थितीमध्ये त्या सॉल्व्ह
समस्या म्हणजे एक चांगले माणूस आहे, सगळे एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे, चांगले म्हणजे एक काम केले याच्या मागं, त्याच्यामुळं चांगले वाटतं आम्हाला बा असं.
खैरे साहेब हे सर्व जे काही समस्या आहेत त्या सॉल्व्ह करतील, सोडवतील,
हां, मग सॉल्व करते म्हणजे करणारच सॉल्व तशी असे
म्हणजे तुम्हाला पूर्ण विश्वास आहे खैरे साहेबच यायला पाहिजे.
नाही साहेब आमच्यावाला खैरे साहेब यायला पाहिजे.
इलेक्शन जे चालू आहे त्याच्यामध्ये सद्यस्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतंय, कोण खासदार असेल?
मला तर असं वाटतं आहे की खैरे साहेबच यायला हवे.
खैरे साहेबच यायला पाहिजे. का बरं असं वाटतं तुम्हाला की खैरे साहेबच यायला पाहिजे?
नाही, त्यांनी जे काही कामं केलेले आहेत, जे काही आहे, तर असं मला एक मत आहे माझं की खैरे साहेबच जे काही आहे विकास करतील काही ना काही.
अच्छा, तर खैरे साहेबांचा पक्ष कोणता? पक्ष चिन्ह कोणतं आहे? चिन्ह मशाल आहे.
त्यांचं मशाल आहे.
अच्छा, ठीक आहे. नाव, गाव?
हरीश गोवर्धन गायकवाड, संभाजीनगर.
संभाजीनगरहून आलो. ठीक.
ते आमचे जे खासदार होते अगोदर, जे देशाचे मंत्री राहिलेत, त्यांनी एकदाही आमच्या गल्लीत बघितलंसुद्धा नाही किंवा आलेसुद्धा नाही. त्यांच्यामार्फत आम्हाला कुठलीही सुविधा मिळालेली नाही. पण आता याआधी जे आमदार होते कल्याण काळे म्हणून, ते त्यांच्या विरोधात उभा आहेत. यावेळेस कल्याण काळेंना त्यांच्या.
आपलं नाव?
अजित शिंदे, आडगाव जेऊर, कन्नड तालुका.
कुठून आलात आपण? ओके. तर जनतेचा खासदार कोण?
जनतेचा खासदार सध्या तर चंद्रकांतजी खैरेच पाहिजे,
चंद्रकांत खैरेच का?
कारण त्यांचा ते आले म्हणजे काहीतरी बदल घडल असं आम्हाला तरी वाटतं.
नेमका कोणता बदल आपल्याला घडायला पाहिजे असं वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला एक हमी भाव पाहिजे. शेतकरी आज मरतोय, यांच्या वरच्या लढाईमध्ये शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला कोणीही तयार नाही आहे. जर शेतकऱ्याकडे कोणीतरी लक्ष दिलं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे एक पाणी प्रश्न आहे, आणखी एक रस्त्याच्या अडचणी खेडेगावात, त्या देखील पूर्ण झाल्या पाहिजे असे मला वाटतं. आणि खैरे साहेब जर आले तर त्या नक्कीच पूर्ण करतील अशी मला आशा आहे.
मग हे सर्व पूर्ण करायचं असेल तर खैरे साहेबांना निवडून द्यावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
हो, खैरे साहेबालाच नाही तर सेनेची सत्ता देखील आली पाहिजे, हे देखील महत्त्वाचं आहे.
सेना म्हणजे नेमकी कुठली सेना?
सेना म्हणजे ठाकरेची सेना.
ठाकरे सेना. मग ते खैरेंचं जे काही चिन्ह आहे ते कुठलं आहे?
खैरे साहेबाचं चिन्ह जे म्हणजे मशाल, मशाल चिन्हाला आपण मतदान करावं आणि खैरे साहेबांना देखील आणावं, तसेच वरती पण सत्ता ही मशालाची आणावी अशी मला आशा आहे.
मशाला.
Now and press the bell icon. Never miss an